मीरा भायंदरमध्ये धक्कादायक घटना घडली आहे. 75 वर्षीय वृद्ध विठ्ठल तांबे यांच्या निर्घृण हत्येमुळे संपूर्ण परिसर हादरून गेलाय. सुरुवातीला ही केवळ बेपत्ता व्यक्तीची केस असल्याचं पोलिसांना वाटलं, परंतु चौकशीत जे समोर आलं ते खरंच अंगावर काटा आणणारं होतं. 16 सप्टेंबरच्या संध्याकाळी विठ्ठल तांबे हे घराबाहेर पडले, पण ते पुन्हा परतलेच नाही. कुटुंबियांनी शोधाशोध केली, तक्रार नोंदविली. पोलिसांनी लगेच CCTV तपासायला सुरुवात केली आणि इथेच उलगडा झाला. फुटेजमध्ये एक सलून मालक मृतदेह गटाराकडे ओढून नेत असल्याचा स्पष्ट दिसला. चौकशीत या आरोपीची ओळख अली उर्फ आरिफ अशी पटली. त्याने कबुली दिली की केवळ सोन्याची अंगठी आणि चेन मिळवण्यासाठी त्याने वृद्ध विठ्ठल तांबे यांची हत्या केली. संध्याकाळी सलूनमध्ये हत्या करून मृतदेह लपवून ठेवला आणि रात्री उशिरा गटारात फेकून दिला. आरोपीचा डाव असा होता की पावसाच्या पाण्यामुळे पुरावे वाहून जातील, पण तसं झालंच नाही. लाश गटारातच अडकली आणि त्याच्याच पापाचा पर्दाफाश झाला. पोलिसांनी मध्यरात्री साधारण 4 वाजता मृतदेह बाहेर काढला. घटनास्थळी प्रचंड गर्दी जमली होती आणि परिसरात दहशतीचं वातावरण निर्माण झालं होतं. सध्या आरोपी अली पोलिसांच्या ताब्यात आहे. त्याच्यावर हत्या, लूट आणि पुरावे नष्ट करण्याचे कलम दाखल करण्यात आले असून पुढील तपास सुरू आहे.